भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान द्यावे. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोड्या प्रमाणात तीळ टाकावे आणि तीळ मिक्स केलेल्या पाण्यानेच आंघोळ करावी. जर तुमच्या जवळ म्हणजे तुमच्या एरियामध्ये नदी असेल तर नदीवर स्नान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी suryala arghya देखील द्यावे. स्वच्छ कपडे परिधान करून तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि छतावर अनवाणी पायाने त्यांच्या मंत्राचा जप करावा. त्यानंतर त्याच ठिकाणी 3 वेळा प्रदक्षिणा घालावी. हे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याचे प्रतीक मानले जाते. तुम्ही अर्घ्य दिल्यानंतर तुम्ही सूर्य चालिसाचा पाठ करावा, आदित्य हृदय स्तोत्राचा जप करावा.